सावळज जवळ भीषण अपघात, दुचाकीच्या धडकेने एक ठार तर तीन जखमी. बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर दोन मोटारसायकलीची धडक होऊन झालेल्या अपघातात एक ठार झाला आहे तर तीन जण जखमी झाले आहेत. गजानन धोंडीबा माई वय वर्ष चव्वेचाळीस असे मृत झाला आहे. या प्रकरणी सुधीर माई यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली असून जखमींना सावळज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात प्रशांत ज्योतिराम माई राहणार कुंडल, अनिकेत अनिल मोहिते व संकेत अशोक हिवरे दोघेही राहणार सावळज असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की गजानन माई व जखमी प्रशांत हे त्याच्या मोटारसायकलवरून सावळजकडे चालले होते. गजानन हा मोटारसायकल चालवत होता तर प्रशांत हा त्याच्या पाठीमागे बसला होता. गजानन याची मोटारसायकल बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर आली असता समोरून अनिकेत हा त्याचा मित्र संकेत हिवरे याच्याबरोबर मोटारसायकलवरून येत होता. त्यांच्या मोटारसायकलीची गजानन याच्या मोटारसायकलला जोराची धडक बसली. या दोन्ही मोटारसायकलवरील चौघेही रस्त्यावर पडले. जखमींना तातडीने सावळज येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमी गजानन याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.